यामध्ये फक्त फोर फोर पीसेसचे सेट येणार आहे. आपल्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस आहे. आठ पीसेस, आठ कलर, आठ डिझाईन मिळणार आहे, पूर्ण कॅटलॉग पीसेस. आणि यात पीसेसची गोष्ट करतो फक्त टू टू पीसेसचे तुम्हाला सेट इथे बघायला मिळतात. तर एक्सेल टू डबल एक्सेल पर्यंतची सायझेसपर्यंत आरामात येऊन जाणार आहे मित्रांनो. कारण की जे कस्टमर आपल्याकडे येतात ना त्या कस्टमरांची जी गरजू आहे ती पूर्ण झाली पाहिजे. तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमच्या Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती मित्रांनो. तर आज मी तुमच्यासाठी स्पेशल कलेक्शन घेऊन आलेले आहे, ते पण युनिक कलेक्शन. तर तुमची खूप जास्त डिमांड होती की कफ्तान पॅटर्नवरती तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तर या पॅटर्नमध्ये तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता की इटालियन साटिनवरती मी तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन आलेले आहे कफ्तानमध्ये. प्रिंट्स तुम्ही इथे बघू शकता, तुम्हाला यामध्ये लाईट चार्ट, डार्क चार्ट किंवा इंग्लिश चार्ट सुद्धा जर पाहिजे असेल तोही तुम्हाला इथे भेटून जाणार आहे मित्रांनो. प्रिंट्स तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने प्रिंट दिलेला आहे. आणि कफ्तानमध्ये कधी पण सायझेसचा इश्यू नसतो, तुमच्या हिशोबाने तुम्ही कम्फर्टेबल तुम्ही सायझेस इथे करू शकता. तुम्ही इथे बघू शकता नॉड पण दिलेलं आहे, ॲसेसरीज आणि जी नेकवरची जी डिझाईन आहे त्या डिझाईनवरती तुम्ही इथे बघू शकता बटन्स लावलेले आहे, जेणेकरून त्याचा लुक एकदम सुंदर असा दिसावा. आणि हे जे कफ्तान आहे हे शॉर्ट कफ्तान आहे. शॉर्ट कफ्तानमध्ये तुम्हाला जर कलेक्शन तुमच्या बुटीकसाठी जर तुम्ही शोधत असाल तर तुमच्यासाठी हे एकदम रिजनेबल रेटमध्ये तुमच्यासाठी हे कलेक्शन राहणार आहे मित्रांनो. आपल्याकडे Nighty मध्ये सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस होऊन जाते. जसं मी तुम्हाला सांगितलं की इटालियन साटिनवरती कलेक्शन आहे, यावरती तुमची जी डिझाईन डिझाईन्स दिलेले आहे ते डिझाईन्स बघू शकता. आता या डिझाईनमध्ये तुम्ही इथे बघू शकता की जी नेकवरची जी डिझाईन दिलेली आहे व्ही शेपमध्ये, त्याला जी पी एल एसचं अटॅचमेंट दिलेलं आहे, प्लस इथे छोटीशी ॲसेसरीज दिलेली आहे, जेणे एकदम सुंदर लुक येतोय त्याचा. तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीचे तुम्हाला इथे प्रिंट्स मिळणार आहे. आणि यात पीसेसची गोष्ट करतो फक्त टू टू पीसेसचे तुम्हाला सेट इथे बघायला मिळतात. तर नेक्स्ट आपण इथे बघू शकता फ्लॉवर प्रिंट्समध्ये, फ्लॉवर प्रिंटमध्ये एकदम सुंदर पिंकिश कलरमध्ये तुम्हाला इथे प्रिंट्स तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि प्लस जी जी डिझाईन दिलेली आहे नेकवरची त्यामध्ये समोसा टाईपमध्ये तुम्हाला यामध्ये ॲसेसरीज दिलेले आहे, जेणे त्याचा लुक जो आहे लुक किती छान पद्धतीने तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि या टाईपची भरपूर डिझाईन्स तुम्हाला Ajit Zone मध्ये प्रोव्हाइड करून दिले जातात. आणि जे कॅटलॉग पीसेस सुद्धाही तुम्हाला जर पाहिजे असेल, तुमचं शॉप आहे किंवा ऑलरेडी तुम्ही बिझनेस करताय त्या बिझनेसमध्ये तुम्हाला इन्क्लूड करायचं आहे कलेक्शन, ते हे तुमच्यासाठी एकदम सुंदर कलेक्शन राहणार आहे. तर हे कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता स्ट्रेचेबल, जसं मी नॉटसोबत तुम्हाला दाखवलं तुम्ही इथे बघू शकता पूर्ण stretchable X L to double X L पर्यंतची सायझेसपर्यंत आरामात येऊन जाणार आहे मित्रांनो. यामध्ये सुद्धाही तुम्हाला आठ पीसेस, आठ कलर, आठ डिझाईन मिळणार आहे, पूर्ण कॅटलॉग पीसेस. तुम्हाला साटिनवरती पाहिजे असेल, इटालियन साटिनवरती पाहिजे असेल किंवा रियॉनवरती सुद्धा जर तुम्हाला कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला रियॉनवरती सुद्धा ही कलेक्शन बघायला मिळत आहे. रियॉनमध्ये तुम्ही इथे बघू शकता जी प्रिंट दिलेली आहे, प्रिंटवरती जी डिझाईन दिलेली आहे ती डिझाईन तुम्ही इथे बघू शकता. आणि जी नेकची डिझाईन आहे राऊंडमध्ये पूर्ण पूर्ण पायपिंगचं काम इथे बघायला मिळते तुम्हाला आणि प्लस थ्री बटन्स दिलेले जेणेकरून त्याचा लुक एकदम सुंदर आणि छान दिसतो. पूर्ण साईडला सुद्धा तुम्ही इथे बॉर्डर बघू शकता. जी पी एल एसची तुम्हाला फोर साईड बॉर्डरवरती तुम्हाला इथे डिझाईन बघायला मिळते मित्रांनो. यामध्ये फक्त फोर फोर पीसेसचे सेट येणार आहे. आपल्याकडे जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीजपासून स्टार्टिंग प्राईस आहे. रेंज वाईज सारे आर्टिकल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. त्यानंतर जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे यामध्ये तुम्ही अंडरगार्मेंटसुद्धाही स्टार्ट करू शकता किंवा कॉम्बिनेशनसोबत जर तुम्ही जर बिझनेस करत असाल ना, जर ते तुमच्याकडे जे कस्टमर येणार आहे ते कस्टमर कधीच तुमच्याकडून खाली नाही जाणार आहे. जसं की एका शॉपमध्ये जसं कटलरीचं शॉप असेल तर त्यामध्ये सर्व कसे कस्टमर जसं कस्टमरांसाठी सर्व काही सामान लावलेलं असतं, त्याच प्रकारे तुम्ही जर तुमचा बिझनेस करताय, शॉप आहे तुमचं, तर त्यामध्ये जर तुम्ही सुद्धा जर जसं तुम्ही Nighty सेल करताय तर तुम्हाला अंडरगार्मेंट्स ठेवणं पण खूप जास्त गरजेचं आहे. कारण की जे कस्टमर आपल्याकडे येतात ना त्या कस्टमरांची जी गरजू आहे ती पूर्ण झाली पाहिजे. तर या टाईपचं कलेक्शन तुम्ही तुमच्या शॉपमध्ये इन्क्लूड करू शकता. एकदम छान आणि सुंदर कलर, लाईट कलरमध्ये पिंक सॉरी लाईट कलरमध्ये तुम्हाला येलो कलरमध्ये कलेक्शन इथे मिळतंय. डिझाईन्स तुमच्या समोर आहे फ्रेंड्स, पूर्ण एकदम छान आणि सुंदर डिझाईन्स आहे, तुम्ही जवळूनही बघू शकता. आणि तुम्हाला जर आता असं वाटत असेल की ही डिझाईन धुतल्यानंतर निघून जाईल, बट नाही आहे मित्रांनो, असं काही नाही आहे. तुम्ही इथे बघू शकता की माझ्या नाखूनने मी कसं त्याला हे करते, पण डिझाईन्स नाही निघणार आणि कलर पूर्ण कॉम्बिनेशन कलर कपड्याची पूर्ण गॅरंटीसोबत तुम्हाला अजित झोन ही सर्व व्हरायटी प्रोव्हाइड करून देतात. आणि जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा आहे तर तुम्हाला जॉईन व्हावं लागणार आहे अजित झोनसोबत. अजित झोन ही अशी एक ब्रँड आहे जिथे तुम्हाला वुमन्स वेअरची लाखो व्हरायटी, जसे आपल्याकडे नाईट वेअरमध्ये तुम्ही एकाच काउंटरमध्ये सॅम्पलिंग बघू शकता की तुम्हाला थाउजंड प्लस थाउजंड प्लस पूर्ण सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. यामध्ये तुम्हाला अल्फान फॅब्रिक, साटिन, लायक्रा, इम्पॉर्टेड साटिनवरती पाहिजे असेल किंवा जर तुम्हाला जर नाईट सूटही पाहिजे असेल, फॅन्सी कलेक्शन पाहिजे असेल, तेही तुम्हाला एका छतखाली ही इतकी सारी व्हरायटी. म्हणजे जर तुम्ही जर कदाचित सुरतला आला आणि तुम्हाला ओनली नाईट वेअर पाहिजे किंवा फॅन्सी बॉलिवूड कलेक्शनसुद्धा पाहिजे, जसं की तुम्ही विचार करू शकता की तुम्हाला जर नाईट सूटसुद्धा नाईट सूटचं सुद्धा कलेक्शन पाहिजे असेल तेही तुम्हाला अजित झोनमध्ये भेटून जातं. तुम्हाला साडी जर घ्यायची असेल तर तुम्हाला दुसऱ्या दुकानात जायची गरज नाही पडत. तर आपला हा तुम्ही ते सॅम्पल बघू शकता की चिता प्रिंटवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळतोय. आणि फॅब्रिकची गोष्ट करू तर फॅब्रिक तुम्हाला कॉटन फॅब्रिकवरती तुम्हाला हा सॅम्पल इथे बघायला मिळणार आहे. तुम्ही ते बघू शकता लेसही दिलेली आहे जेणेकरून तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
त्यानंतर जी नेकची जी डिझाईन आहे ही नेकची डिझाईन तुम्हाला पूर्ण युनिक दिसते मित्रांनो. का तर तुम्ही ते जी लेस दिलेली आहे ती लेस तुम्ही इथे बघू शकता, लेसलाच अटॅच इथे आर्टिफिशियल बटन्स दिलेले, जेणे त्याचा नाईटीचा जो लुक आहे सिम्पलवरून एकदम अट्रॅक्टिव्ह वाटते. आणि त्यानंतर इकडे बघू शकता की समोसा टाईपमध्ये तुम्हाला साटिन फॅब्रिकच्या कपड्यामध्ये कशा पद्धतीची जी डिझाईन दिलेली आहे आणि साईडलाच तुम्हाला ब्लॅक कलरच्या जीपी लेस सोबत तुम्हाला अटॅचमेंट दिलेले आहे. तुम्ही स्वतःही तुमच्या समोर कलेक्शन आहे, फॅब्रिक एकदम सुंदर आणि सॉफ्ट फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुम्हाला जर या टाईपचं जर ट्रेंडिंग कलेक्शन पाहिजे असेल किंवा जर रोज बघायचं असेल तरी आपला जे मराठी यूट्यूब चॅनल आहे अजित झोनचं त्यावरती तुम्ही सबस्क्राईब करू शकता. बेल आयकॉन दाबायला विसरू नका मित्रांनो. आणि ज्यांना पण जर गरज असेल तुम्ही त्यांच्यापर्यंत जर हा व्हिडिओ शेअर केला तर त्या काय कदाचित त्यांना पण आपला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवणं खूप जास्त गरजेचं आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सॅम्पलिंग कसे वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. आणि जर तुम्हाला जर ऑनलाईन ऑर्डर प्लेस करायचं असेल तर आपला स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घ्या मित्रांनो. तर आतापर्यंत इतकंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा. धन्यवाद.